नमस्कार मित्रांनो, तर आपण आहोत सोन्या पन्नास पन्नास मैदानात दहिवडी येथे. तर अ, आज आपण जो बघतोय तो आहे बाबा आणि बाबा आज कसा पळाला, कुणाबर नियोजन येतं, हे सगळं आपण आज बघणार आहोत. तर नमस्कार दादा, काय सांगाल आजचं मैदानाबद्दल पहिल्यांदा?
आजचं मैदान पारंपरिक मैदान आहे तसं म्हणायला गेलं तर.
हां. हम्म.
मैदानाची वैशिष्ट्य आहे, आपण मैदानामध्ये राहतोच.
हम्म.
आपलं नशीब आपलं चाळीसगाववरनं बाबा आपला आपल्याकडे आलाय.
हम्म. हम्म.
वासरू पहिल्यापासूनच भारी पळतं.
हम्म.
मित्रांची साथ त्याच्या मागं.
हम्म.
एवढी सगळे मित्र जे नाशिकवरनं आलते, काय मुंबईवरनं आलते, काय कुठून आलते, आपल्या इथलं इथलंच.
हम्म. हम्म.
वासरू एक नंबर पळतं.
हम्म.
पायरा पण चांगला आहे.
हम्म.
नाशिकचा आपला विराट म्हणून पायरा केला आहे, तो पण बैल चांगला पळतो.
हम्म.
गाडी एक नंबर पळली.
हम्म.
आशा आहे शंभर टक्के मोहिल शेठ धुमाळ यांच्यानी नियोजन केलं होतं त्यांनी.
हम्म.
गाडी गुलालच राहणार, काही विषय येत नाही.
हम्म. आजचं नियोजन हे कसं झालेलं विराटसोबत?
नियोजन आपलं राहुल राहुल दादा आहे आपला.
हां.
राहुल आपलं नियोजन करतात आपलं.
हां.
त्यांच्या त्यांनी सांगितलं मग मोहिल शेठ दोघांनी मिळून आपलं नियोजन केलं.
हम्म. गाडीवर ड्रायव्हर कोण होते?
गाडीवर छोटा ड्रायव्हर.
काय सांगितलं, कुठे स्पीड लागलं आणि कोणत्या गटात गाडी पळाली?
गाडीला गाडी पंचवीसमध्ये पळली, सहा नंबर तासावनं.
हम्म. हम्म.
गाडीला स्पीड चांगलं लागलं आहे.
हम्म.
राहायला आपली गाडी. गुलाल महत्त्वाचा असतो, बाकी काय नाही.
मागची मैदानं कुठली केलेली?
मागच्या मैदान आपण बरेच मैदान राहिले.
हां.
न- निशान संघ तिकडचा परशा ड्रायव्हर आपलं नियोजन, परशा ड्रायव्हर असतो गाडीवर.
अमरापुरात केला.
अमरापूरमध्ये आपण दोन नंबर केला.
हम्म.
विमान संघ पळलं तेव्हा.
विमान संघ पळवलं तेव्हा, परत निशान संघ पळवला आपण तिथं.
स्वराज संघ पळलोय.
हम्म.
जलवा.
स्वराज जलवा आपण चांगल्या म्हणजे बैला सगळ्या टॉपच्या बैलामध्ये पळलो आपण, असं काय नाही.
हम्म.
चांगल्या बैला म्हणजे पहिल्यापासून नियोजन आपलं टॉपचंच झालं, त्यामुळे काय विषय येत नाही.
आत्ता गट पास होणं किती महत्त्वाचं होतं आज?
आजचं गट पास लय महत्त्वाचं आहे.
हम्म.
एक प्रकारे आपलं असंच म्हणजे एवढा लांबून येऊन एक घरचं मैदान आहे आपलं.
हम्म.
आपली म्हणजे जी इथली पोरं आहेत आपली, ती एक पण मैदानामध्ये कोण हात लावत नाही.
हम्म.
सगळी नाशिकवरून आपली चाळीसगाववरून आलेली सगळी.
हम्म.
आम्हीच बैल नेऊन आम्हीच आपलं, कारण बरोबर वाटत नाही आपल्या घरच्या मैदानामध्ये आपण पळणं.
हां.
त्याच्यामुळे नाशिकच्याच आपलं त्यांनी नियोजन केलं, पळणं आपलं काम होतं, आपण पळू.
हम्म.
गाडी एक नंबर पळली, काही विषय येत नाही.
हम्म.
पण तेवढ्या मित्रांची साथ आहे, त्याच्यामुळे आपलं नियोजन टॉपला आहे.
यामध्ये तुम्हाला मित्रांची साथ आहे. कोणाकोणाचं सह कोणाकोणाचं सहकार्य मिळतं?
मित्रांची साथ आहेत, मित्रांमुळे वासरू पळतंय ते मित्रांसाठीच.
कोणाकोणाचं सहकार्य मिळतं तुम्हाला?
सहकार्य म्हणजे आमचा गाण्या भाऊ झाला, परत आमचा मथुर डॉन झाला, परत कांच्या बैलाचे मालक झालं, परत तिकडे कॅप्टन बैलाचं मालक झालं, परत मुंबईवरून आलते रोशन शेठ, मुंबईवरनं बाईकवर आलते काल रात्री निघून.
हम्म. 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 हम्म.
नाद आहे नाद, नाद पुरा करायला आलते, बाकी काही नाही.
हम्म. हम्म.
आमचं गुरुशेठ लय महत्वाचं आहे इथं.
हां.
त्यांनी वासरू खाली घेऊन येणं, टांग बिंग सगळं त्यांच्याकडे असतं.
हम्म.
हे असं एक पण मैदान आहे त्या मैदानामध्ये आमचं गुरुशेठ नाही इथं.
हम्म.
सगळ्या मैदानामध्ये वासरा जिम्मेदारी त्यांच्याकडेच.
हम्म.
आम्ही मस्त आता लांब नाही येतो थोडंफार, पण त्यांचं सहकार्य आम्हाला लय मोलाचं असतं.
हम्म. प्रॅक्टिस तुम्ही कशी घेतलेली आजच्या मैदानासाठी खास?
आजच्या मैदानासाठी तर आपले घरचंच व्यायाम, चालणं बिलणं, वासराला प्रत्येक टाईम टू टाईम आपलं डाळ दूध सगळं, त्यामुळं वासराला व्यायाम असतो आपलं.
हां. हम्म. हम्म.
आणि वासरू नंतर आपल्या चाळीसगावला गेलं की तिकडं तिकडं काळजी लय वासराच घेतली जाते. तिकडं घोड्यामध्ये फेरं, परत बिनजोडला, परत तिकडं व्यायाम बियाम.
हम्म. हम्म.
वासरू म्हणजे असं एकदम फ्रेश होऊनच येतं वासरू. नाशिकला गेलं ना वासरू की वासरू, चाळीसगावला गेलं ना वासरू, वासरू एकदम असं फ्रेश, म्हणजे असं वासरू वाटतं की बाई नादच करावं पण आज बाई वासरू दिसाय पण आपल्या नाकी डोळे.
हम्म. हम्म. हम्म.
आता एवढं गट काढून आलंय वासरू, गप बसलं, एवढी पब्लिक बसली आहे का वासराचं काय मान हलवलं काय नाही, आपलं शांत येऊन स्वभाव लय शांत आहे.
हम्म. हां.
फक्त मध्ये मध्येच जरा आवडत्या मालकांना उचलून फेकायचं काम करतोय, बाकी काय नाही.
हम्म, हम्म, हम्म. आज त्याच्यासोबत पाहायला विराट, ही जो या जोडीबद्दल काय सांगाल तुम्ही?
जोडी एक नंबर पळावी, जोडी एक नंबर पळावी काय पण मला विराट बैल पण लय भारी पळतोय, आपलं पण भारी पळतोय.
हम्म. हम्म.
गाडी गुलाल तर राहिल्या शंभर टक्के मुलाखत टॉपचीच देऊ.
चालेल चालेल, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा गटपास झाल्याबद्दल आणि सेमीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.